सर्वांना नमस्कार. स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री, भारतीय संविधानाचे जनक, जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीचा साखळदंड तोडणारा महायोद्धा, दीनदलितांचा कैवारी, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य, स्वतःच्या अलौकिक विद्येचा वापर समाजहितासाठी करणारे पहिले महामानव, देशाच्या कल्याणासाठी दिवसरात्र झटणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्यासमोर मी सादर करीत आहे काव्यवाचन. शिल्पकार तुम्ही घटनेचे, उद्धारक तुम्ही उपेक्षितांचे, विरोधक तुम्ही वर्णभेदाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. दूत तुम्ही शांतीचे, प्रचारक तुम्ही शम समतेचे, प्रसारक तुम्ही धम्माचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. सागर तुम्ही ज्ञानाचे, पंडित तुम्ही कायद्याचे, अभिमान तुम्ही भारतीयांचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. मोजावी तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकविली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकविली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. शून्यातून तुम्ही केली सुरुवात, अमर झालात इतिहासात. आंबेडकर असे तुमचे आडनाव, आपल्या सर्वांचे लाडके असे भीमराव, आपल्या सर्वांचे लाडके असे भीमराव. शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला. शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला आणि बघता बघता या साधारण मानवाचा अनन्यसाधारण असा महामानव झाला, अनन्यसाधारण असा महामानव झाला. आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात, या देशाला समतेकडे नेण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात. बालपण जोडिले पुस्तकांना, तोडिले अनेक बंधनांना. बालपण जोडिले पुस्तकांना, तोडिले अनेक बंधनांना. न्याय मिळवून दिला बहुजनांना, निर्माण केलेले संविधान घडले कारण लोकशाहीला, निर्माण केलेले संविधान घडले कारण लोकशाहीला. शिक्षणाची अखंड पेटी मशाल हाती, शिक्षणाची अखंड पेटी मशाल हाती, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मुखी नारा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मुखी नारा. राज्यघटनेचा खरा शिल्पकार महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा मानाचा मुजरा.